नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi ladies tailor, Sakhi ladies tailor YouTube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शिकणार आहोत सुंदर अशी बाही डिझाईन जी अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
नऊ इंचाची आपल्याला घ्यायची बाही लांबी, घडी घ्यायची आहे साडेसात इंचाची. त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा, कॅपाईट घ्यायची आहे तीन इंचाची आणि इथे दोन इंचामध्ये घेऊन आपल्याला द्यायचा आहे बाहीचा आकार. इकडनं पण दोन इंच मोजायचं म्हणजे आकार द्यायला सोपं जातं. बघा ह्याप्रमाणे आपण बाहीचा आकार दिला. इथे सुद्धा ही क्रॉस रेषा मारून घ्यायची आहे आणि जी रेषा आपण मारली तेच घ्यायचं आपल्याला कट करून. बघा ह्याप्रमाणे पहिले वरचा जो आकार दिला आपण तो कट करायचा आहे, नंतर जो आतला आकार दिला तो कट करायचा आहे. परफेक्ट अशी आपली बाहीची कटिंग झालेली आहे. तरी आपण अस्तर कटिंग केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं ब्लाऊज पीस, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि इकडनं थोडंसं असं कट करून घ्यायचं. नंतर हा पीस ओपन करून ठेवायचा, सरळ बाजूवरती अस्तर ठेवायचं आणि आपल्याला पहिले खालची साईड आहे ना शिलाई मारून घ्यायची ह्याप्रमाणे. नंतर त्याच्यावरती द्यायची दाबटीप, अस्तरमध्ये फोल्ड करून पुन्हा त्याच्यावरती घ्यायची पूर्ण बाजूने शिलाई मारून. बघा पहिले इथे शिलाई मारायची खालच्या साईडला आणि नंतर बाकीची पूर्ण बाजूने अशी बाही जॉईंट करून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण बाही जॉईंट केली की आपल्याला जो उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो घ्यायचा असा कट करून. नंतर बाहीचा सेंटर काढायचा आहे, इथे एक रेष मारून घ्यायची. नंतर असं आपल्याला काय करायचं, इथे पिन लावून घेतली आणि इथे आपल्याला चार इंच असं मोजून घ्यायचं आहे. बघा खाली वरती जागा सोडून द्यायची आणि मध्ये चार इंच मोजायचं आणि ह्या पट्टीच्या साहाय्याने आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा हा आकार देऊ शकता. तो आकार दिल्यानंतर आपल्याला घ्यायचं कॅनव्हास, त्याला अशी डबल घडी करायची. जितकं कॅनव्हास आपल्याला पाहिजे तितकं आपण घेतलं आणि बंद बाजू बंद बाजूकडे ठेवून एक पदर ओपन केला, पिन लावून घ्यायची आणि जो आकार आपण कपड्याला दिला तोच घ्यायचा असं कॅनव्हासवरती उमटवून. सेंटरला सुद्धा एक रेष मारून घ्यायची आहे. नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा हा आकार असा उमटवून घ्यायचा आहे आणि रेषेच्या बाहेर साधारण आपण अर्धा ते एक इंच अंतर सोडून बाकीचं कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. बघा ह्याप्रमाणे आपला आकार तयार होतो. नंतर आपण कॉन्ट्रास्ट कपडा घ्यायचा आहे. साडीचा तुम्ही कॉन्ट्रास्ट हा कपडा काढू शकता, थोडीशी पट्टी काढली तरी डिझाईन सुंदर होते. त्या कपड्याला सेंटरला अशी एक रेष मारून घ्यायची आणि इथे आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत बघा पट्टीला.
अगदी व्यवस्थित अशा ह्या चुन्या टाकायच्या आहे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि रोजच्या रोज आपल्या ज्या छान छान डिझाईन्स येतात पाठीवरच्या आणि बाहीच्या, तर त्या तुम्ही रोजच्या रोज बघत चला. बघा, आपली ती डिझाईन ठेवून बघायची, आपल्याला जर पुरेशी झाली तर ही डिझाईन करायची बंद करायचं आणि बाकीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तिथे आपल्याला थोडंसं कमी आलं म्हणून आपण परत रेष मारली आणि आणखी आपल्याला या चुन्या टाकून घ्यायच्या आहे. हा उरलेला कपडा आपण कट केला. आता दुसऱ्या कडेने सुद्धा अगदी व्यवस्थित अशा त्या प्लेट पकडायच्या आणि शिलाई मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित पकडून मगच शिलाई मारायची आहे, म्हणजे ते जो आकार आपण ते चुन्यांना दिलेला आहे तो परफेक्ट असा तयार होईल. या बाजूने सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्याच्याने रोजच्या रोज नवीन ज्या व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन पहिले तुम्हाला मिळेल. बघा, अशा व्यवस्थित पकडून आपण शिलाई पूर्ण केली. आता जो कपडा आपण हे केला आहे ना तो असा उलट्या बाजूने ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. जी रेषा आपण मारलेली त्या रेषेवरतीच आपल्याला शिलाई मारायची आहे आणि बाकीचा हा कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. बघा, फक्त आपल्याला तितकाच पॅच हवा आहे जितकी आपण रेषा मारली होती. आणि बरोबर इथे सेंटरला सेंटर लावून, म्हणजे जी शिलाई आपण मारली ती शिलाई आणि जी रेषा आपण कपड्यावरती मारली ती रेषा असं परफेक्ट मॅच करून तिथे पिन लावून घ्यायची आणि सगळीकडनं हा पॅच असा शिवून घ्यायचा आहे. अगदी कमी वेळात कुठेही बाहीला कटिंग न करता छान अशी डिझाईन आपण बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आता लेस घ्यायची आणि व्यवस्थित अशी लेस आपल्याला पूर्ण त्या डिझाईनवरती अशी लावून घ्यायची कडेकडेने. अगदी कमी कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झाली. जो आपण मध्ये कॉन्ट्रास्ट कपडा वापरला आहे तो तुम्ही साडीच्या कलरचा कपडा वापरायचा आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज जे आहे ते अगदी सुरेख आणि आकर्षक असं दिसणार आहे. इथे खाली सुद्धा आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे.
लेसला दोघंही साईडनी शिलाई मारायची. आता आपल्याला घ्यायचे आहेत मनी, गोल्डन किंवा सिल्वर, तुमच्याकडं म्हणजे जो कलर तुमच्या साडीला मॅच होणार आहे त्या कलरचे मनी तुम्ही घ्यायचे आहेत. आणि ही जी रेषा मारलेली आपण त्या रेषेवरती हे मनी आपल्याला सगळे असे जॉईंट करून घ्यायचे. थोड्या थोड्या अंतरावरती हे मनी आपल्याला लावायचे आहेत. बघा अगदी सुंदर अशी ही डिझाईन आपली तयार झाली अगदी कमी वेळात. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे तुम्हाला डिझाईन कशी वाटली, तुम्हाला बनवता आली की नाही हे सुद्धा सांगायचं आहे. बघा अगदी व्यवस्थित असे मणी लावल्यानंतर मणी खालच्या साईडनी अगदी गाठ मारून व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे आणि नंतर बघायचं आपल्या बाहीचा फायनल लुक. बघा मैत्रिणींनो, आजची डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
कशी वाटली आजची बाही डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे बाहीला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.